श्री गुरुदेव दत्त. इच्छापूर्तीसाठी भगवान शिवाचे करा हे सोपे व सरळ उपाय. भगवान शंकराच्या मंदिरात 3 गोष्टीचे स्मरण करावे. एक, आपल्या घरातील जल महादेवाला जरूर समर्पित करावे. दुसरे, भगवान शंकराच्या मंदिरात जाताल तर तेव्हा जमले तर थोडी सेवा करावी, सफाई करावी, झाडू पोछा करावा, निर्माल्य असेल तर विसर्जन करावे. तिसरे, भगवान शिवाच्या मंदिरात जेव्हा जाताल काही वेळ नंदीपाशी बसून महादेवाला जसे नंदी बघून असतात, निराहार असतात, तसेच काही वेळ बसून भगवान भोले बाबांना निहारण्याचे प्रयत्न करावे. बाबा झोळी भरून देतील. 2 महिन्यातून एकदा पाण्याचा कलशामध्ये थोडेसे दूध टाकून 5 काळी मिरे टाकून भगवान शंकराच्या शिवलिंगावर समर्पित करत राहावे. जीवनामध्ये कधी घरामध्ये मोठी आजार प्रवेश करणार नाही. 3 हजारो लाखो आजारासाठी कुंदकेश्वर महादेवाचे नावाचा पुरेसे आहेत. शरीरामध्ये आजार झाले असतील, तो आजार समाप्त होत नसेल, 4-5 दिवस हॉस्पिटलमध्ये पडून असाल, डॉक्टरांना आपले काम करून द्यावे. आधी आपण एक बेलपत्र घेऊन शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करावे. त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग जलाधारीतून पाणी खाली पडते त्या दिशेने असावे आणि ते बेलपत्रावर कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने जल समर्पित करून आपल्या आत्ताच्या अंजनीमध्ये, हाताच्या अंजनीमध्ये थोडेसे जल घेऊन यावे आणि त्या रोगग्रस्त व्यक्तीला मात्र आचमन करण्यासाठी द्यावे किंवा त्याच्या मस्तकावर लावावे. जास्तीत जास्त 8-9 घंट्यामध्ये तो व्यक्ती हळूहळू बरा होण्यास सुरुवात होईल आणि बरा होईल. मोठ्यातील मोठा आजारासाठी कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करावे. सफलता प्राप्त होत नसेल तर एक धतुरा भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपले नाव आणि गोत्र बोलून भगवान शिवाला अर्पण करावे. प्रारंभ करावे आणि बाबाला विनंती करावी. 5 ठिकाणी बेलपत्र अर्पण करायला पाहिजे आपल्या कामनापूर्तीसाठी. पहिले बेलपत्र भगवान शंकराच्या मंदिरात प्रवेश करताना भगवान शंकराच्या चौकटीवर एका बाजूने, दुसरे बेलपत्र भगवान शंकराच्या नंदीच्या डोक्यावर, तिसरे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर जलाधारीवर तिथून पाणी जात आहे तेथे, चौथे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर जे जलपात्र लावलेले आहे आणि त्यातून जल पडत आहे त्या जलाधारीवर शिवलिंगावर अर्पण करावे आणि पाचवे बेलपत्र भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. व्यक्तीची मनोकामना पूर्ण होते. शिवमहापुराण सांगते की आपले एखादे काम अडकत असेल, ते काम होत नसेल, तुम्ही परेशान झाला असेल, खूप थकला असेल, त्या कामासाठी सगळ्यांसमोर हातही जोडले असेल, सगळ्यांपाशी जाऊनही आले असेल पण तरी ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारच्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरासमोर दिवा लावून ज्या कामासाठी तुम्ही दुनियासमोर सांगून बघितले नाही झाले त्या कार्यालयात एक वेळेस दिवा लावून निवेदन करून मग जाऊन बघावे, काम पुढे जाणारच. शिवाला आपण एक बेलपत्रावर त्याच बेलपत्राची दांडी आपण तोडून टाकतो त्या दांडीने चंदन 108 वेळा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून त्या बेलपत्रावर 108 बिंदी ठेवावी आणि आपली कामना करून बाबाला आपले मनातील सांगून आपण शिवलिंगावर त्या बेलपत्राला अशोक सुंदरीच्या जागेला स्पर्श करून शिवलिंगाची कटी भागाला स्पर्श करून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे. दुःख कितीही मोठे असेल भोलेबाबा संपवीतच नसतील. शनिवारच्या दिवशी जर भगवान शिवाची आराधना केली तर शनिवारच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित केले तर जिंदगीमध्ये व्यक्तीचे कधी अकाल मृत्यू होत नाही. सोमवारी महादेवासमोर 2 लवंग आणि 2 कापुराच्या वड्या ठेवाव्या आणि त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंतर महादेवासमोर ठेवलेले लवंग आणि कापूर आपल्या उजव्या हाताने ठेवून मूठ बंद करावी आणि आपल्या मनातील इच्छा कामना भगवान महादेवाला सांगावी. त्यानंतर एक तुपाचा दिवा लावून त्या दिव्यात मुठीत असलेले लवंग आणि कापूर टाकावे. असे केल्याने नक्कीच आपल्या मनातील इच्छा भोलेबाबा पूर्ण करतील. जर खूप जास्त तकलीफ असेल, खूप जास्त दुःखी असेल, खूप कष्ट असेल, खूप परेशान असेल, आपले कष्ट संपतच नसेल, एक बेलपत्र घेऊन जावे. बेलपत्राच्या मधल्या पानाला मध लावायचे आणि खालच्या दोन्ही पानात तूप लावायचे आणि भगवान शंकराच्या शिवलिंगावर जल समर्पित करावे आणि आपली कामना करून भगवान शंकराचे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाच्या समोर ते बेलपत्र चिटकावून यावे. आपण केवळ 5 सोमवार करून बघावे, आपले दुःख तुरंत समाप्त होतील. जर एखाद्या व्यक्तीचे काम होतच नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत असेल, ते काम होतच नसेल तर भगवान शंकराचे नावाचा उलटा जप करायला सुरुवात करावी. नम शिवाय, ओम नम शिवाय. भविष्य पुराण सांगते की माता लक्ष्मी 7 वेळेस प्रत्येक मनुष्याच्या दरवाजावर जाऊन उभी राहते, पण दरवाजात चप्पल पडलेली असल्या कारणाने माता लक्ष्मी वापस निघून जाते. शिवपुराणात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्या येत असेल तर अखंड कच्चा तांदूळ म्हणजेच अक्षत नियमितपणे शिवाला अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. फक्त तांदूळ तुटलेले नसावेत, लक्षात ठेवा. शिवपुराणानुसार जो व्यक्ती भगवान शंकराला तुपाचा अभिषेक करतो त्याचे आरोग्य उत्तम राहते. तर एखाद्याला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर त्यांनी शिवलिंगावर तुपाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला तुपाचा अभिषेक केल्याने माणूस बलवान आणि निरोगी बनतो आणि सर्व सुखांची प्राप्ती होते. शिवपुराणात सांगितले आहे की भक्ताने आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी सोमवारी उपवास करावा. या व्रतामध्ये प्रदोष व्रताप्रमाणेच सकाळी आणि प्रदोष काळात भगवान शिवाची पूजा केली जाते. हे व्रत यशस्वीपणे पाळल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच त्या सर्व भक्तावर भगवान शिवांची कृपा राहते. आयुष्यात व्यक्तीला सतत पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. शिवपुराणात धनाशी संबंधित समस्येचे काही उपायही सांगण्यात आले आहेत. त्यांचे पालन केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. यावर उपाय असा आहे की रोज अक्षत पाण्यात मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. जर तुम्हाला दररोज हे करणे शक्य नसेल तर दर सोमवारी हे करा. हा उपाय केल्यास धनाची देवी लक्ष्मी प्राप्त होते. काही उपाय असे आहेत की भोले बाबा खूप प्रसन्न होतात आणि मना.